मौजे अन्नापूर, तालुका शिरूर येथील नागरिकांनी अवैध दारू, ताडी आणि गुटख्याच्या विक्री विरोधात आवाज उठवून तीन वर्ष झाली, परंतु अद्यापही योग्य ती कारवाई झाली नसल्यामुळे गावातील परिस्थिती बिघडली आहे. गावात दारू पिऊन गोंधळ घालणाऱ्या आणि महिलांना आणि नागरिकांना कोयत्याचा धाक दाखवून दहशत पसरवणाऱ्या समाजकंटकांमुळे कायद्याचा धाकच संपलाय. अशा समाजकंटकांवर कोणतीही कठोर कारवाई न झाल्याने गावकऱ्यांमध्ये असंतोष वाढत चाललाय. गावकऱ्यांनी तहसीलदार, पोलीस निरीक्षक, जिल्हाधिकारी आणि राज्य उत्पादन शुल्क विभागाकडे अनेकदा निवेदन सुद्धा दिली. संबंधित विभागांमार्फत केवळ आश्वासनं मिळाली. तहसीलदारांनी बैठक बोलावण्याचं आणि आश्वासनांची पूर्तता करण्याचं वचन दिलं, मात्र अद्याप कोणतीही ठोस पावलं उचलली गेली नाही. उलट गावात दारू पिऊन गोंधळ घालणाऱ्यांच्या विरोधात आवाज उठवणाऱ्या एका तरुणाची दुचाकी जाळून टाकल्याची घटना समोर आली आहे. त्यामुळे एक दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न झाल्याचं पाहायला मिळालं. गावकऱ्यांनी जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक आणि पोलीस उपविभागीय अधिकाऱ्यांना व्हॉट्सअपवर व्हिडिओ आणि माहिती पाठवून कळवलं. त्यामुळे आता तरी महिला आणि मुलींच्या सुरक्षेसाठी या घटनेला गांभीर्याने घेतलं जाईल का हे पाहणं महत्त्वाचं आहे. या संदर्भात योग्य ती कारवाई झाली नाही तर गावकऱ्यांनी लवकरच आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. तसंच पाणी डोक्यावरून गेलं आहे, आता गावातच आंदोलन करावं लागेल असे संतप्त गावकऱ्यांनी म्हटलंय. सामाजिक कार्यकर्ते निलेश वाळुंज यांनी या अन्यायाविरोधात आवाज उठवला असून आता तरी प्रशासनाला जाग येणार का याकडेच गावकऱ्यांचं लक्ष लागलंय.